हरमलचे माजी सरपंच रामचंद्र केरकर यांनी पारसेकर वाड्याला जोडणाऱ्या पुलाबाबत वा चिंता व्यक्त केली आहे चाळीस वर्षापूर्वी बांधलेला हा पूल खचत असून लोखंडी रॉडची ही दुरवस्था झाली आहे या पुलावरून बालरथ जात असल्यानं याची तातडीनं दखल घेण्याची मागणी त्यांनी केली हो पारसे वाडा पूल असा तो बहुतेक माझ्या माहितीप्रमाणे एरिगेशन एरिगेशन डिपार्टमेंटात ह्याची जवळजवळ चाळीस वर्षापूर्वी ह्याची ह्याचा बांधकाम केलं असा आणि आता तिची परिस्थिती इतकी वाईट असा परिस्थिती इतकी वाईट झाली आहे की हे सगळे जे वारांव जे असत ते सगळे दिसत आणि ह्या वाटेन जवळ जवळ दिसता बाल बालरथ जे शाळेचे असत ते खूप वैतात आणि मोठो ॲक्सिडंट जाऊ शकता हची जबाबदारी कोण घेता व्हडले वडले महाराष्ट्रातले ट्रग येतो ते ट्रक येऊन त्यांचा वजन भरपूर असतात तेका लागून माका तर दिसता की हो हसळपाची शक्यता असा त्या लागून गोरमेंटान बेगिनात बेगीन हेचेर लक्ष दिवचो तशीच आमची पंचायत असा पंचायतीन लक्ष दिवचो तसेच आमचे आमदार जीत आरोलकर असत त्यांच्यानीचे लक्ष दिवच ग्रामसभेत हो विषय काढलेलो त्याच्या उपरात आमचे वार्ताहर जे चंद्रनाथ दाबोलकर यांच्यानी पेपर घातलेला आणि ग्रामसभेक आम्ही ठराव घेतला तो ठराव भाऊ ते पंचायतीने आमदारांनी गव्हर्नमेंटात जाळलो असतो तरी पण हेचे बेगीन कारवाई करती तसेच आता पावसाळ्यात जवळ जवळ पूल हो तुरुंब भरता ह्या हो तुरुंब भरता आणि पाणी जे आता पर्यंत पावता आणि त्याका लागून ते वारा आणि गजत त्याका लागून इंजिनिअरांनी हा नियोग पूल बघतो आणि इंजिनिअरांनी ह्याच्यावर अभ्यास करतो आणि नवो करतो काय संबंध नवो करतो काय ह्याच्यावरच स्लॅब घालतो ह्या त्यांच्या ठरवता आणि बेगिना बेगिन ह्या काम करता टोंगेतील सांडपाणी प्रक्रिया व मलनिस्सारण प्रकल्प सध्या स्मार्ट सिटी कामामुळे बंद आहे त्यामुळे दररोज या ठिकाणी सांडपाणी घेऊन येणारे टँकर कुठे वळवण्यात आले याची कोणतीही माहिती उपलब्ध होऊ शकली नाही गेले पंधरा ते वीस दीस हंगासर टोंका सिवेज ट्रीटमेंट प्लांटाकडे हे जे काम चालू आता माझ्या फाटल्यान पण काम चालू आता सी डब्ल्यू डीचे सो हंगा ड्रेनेज बांधता या साईटी ड्रेनेज बांधता त्याच्यात वीस ते पंधरा पंधरा वीस दीस हे काम चालू असा आणि हा मेन म्हणजे जे तुम्ही भीत सरता तेना आम्ही पोवप शकता हा जे भीत सरतना आमच्या सायटीक राईट सायटीक एक चंबर असा चेंबर तुम्ही पळताबर तो सिव्हे तो सिवेज ट्रीटमेंट प्लांटाचा चेंबर जो पंधरा वीस दिस त्याचा क्लूप लावलेले असा ते क्लूप लावलं कारण म्हणजे ते काम ते काम थंय चालू असा ते ड्रेनेज बांधपे तसेच टेवल्स घालपात काम चालू असा आणि हांगा जे आता मेन प्रॉब्लम कि झाला मेन म्हणजे जे टँकर सिवेज टँकर जे नॉर्थ गोयासून सगळ्या वाटारांसून येताले जे हांगा येताले एक देडशे सुमार टँकर हंगासून येताले सो डेली स ते हसर खाली करता आणि आता ते जे टँकर हांगा दिी पडना पंदरा वीस दीस झाले ते कारण म्हणजे हा काम चालू आसा आणि हेका क्लूप लागलेले आसा आनी ते खंय आतां मेन सगळे हितून मेन प्रश्न निर्माण जाता जे टँकर इतले गेडशे सुमार टँकर हंगर येतले सिवेज ट्रीटमेंट प्लांटात टोंका हंगर ते आता हाली खं जाता काय पावसा हेच मेन प्रश्न निर्माण जाता एक तर प्लांट जर ते जबर डायवर्ट करता जे त्यांचे प्लांट एक मडगावा आसान दुसरे वास्को आसा सो थं मडगावा ऑलरेडी ओवरलोडेड झालेले आसा आणि दुसरे साईडी वास्को अंडर मेंटेनंसाक आसा सो हे मेन प्रश्न निर्माण जाता एक खाली करता तरी खूप सो हेच्या खाती जे आम्ही हा चौकशी केले तर so, दुसरी आणि गोष्ट येली आमच्या मुखार की एक जे टँकर येतात ते कॅमिकल वॉटर सुद्धा घेऊन येतात ते कॅमिकल उदक त्यांच्यानी भीत घेऊन येतात मिक्स घेऊन येतात त्यांना ते हंगासून अनलोड करता आणि जे आणि तेतून जे ते चडशे प्लांटाचे वस्तू खुबशे पिढ्यार जाता तेंचे प्लांटाचे सो सुद्धा कळलेले असा इथून जे सिडेजच्या कॅमिकल सुद्धा घेऊन येता आणि ते मिक्स जाता आणि तेचे चडशे प्लांटाचे वस्तू ते मिक्स जाता इंडस्ट्री त्याचे खुपशा आणि पार्ट्स त्यांचे गेलेले आसा सो असे असे तेंच्यांनी लेटर घेऊन कळलेले असा एस टी पी आणि ह्याच्यात सी एमान सुद्धा चौकशी करची असे मागणी केल्या सो ह्याच्यावर आमचं मेन हे निर्माण जाता की हे जाता किद्याक काय खंयच्यान येता काय सो असेच आम्ही बारीक बारीक तुमकां अपडेट घेऊन येतले पळयत रावात इन गोवा काकोडा कुडचडे कचरा प्रकल्प शेजारी असलेल्या नाल्यात शेकडो मासे मृत अवस्थेत सापडल्यानं गावात खळबळ माजली आहे या नाल्यात रासायनिक द्रव्य सोडले जात असल्याचा संशय व्यक्त होतोय दरम्यान प्रदूषण नियंत्रण मंडळानं मंगळवारी या पाण्याचे नमुने गोळा केले आम्ही कुडचडे काकोडा जो कचरा प्रकल्प असा प्र, त्या कचरा प्रकल्पा आम्ही काल जो कचराच्या सायडीन जो प्रकल्प असा ते सायडीन जो नालो जो व्हाळ व्हावताला तिथून शेकड्यांनी नुसते मेले ही इन गोवा न्यूज जी असली आणि ती न्यूज फ्लॅश केली आणि लोकांना खैतरी मेल्ले नुसते कडेन सावध केले आणि हेतूंतल्यान पोल्युशन कंट्रोल बोर्ड जो आता पोल्युशन कंट्रोल बोर्ड आज स्वतः सकाळच्या येयल्लो आसा तेंचे लॅब असिस्टंट आसा आणि उदका आज जो हे असा जो सॅम्पल असा तो सॅम्पल त्यांच्यांनी हंगा कॅप्चर केलेला असा बाटल्या भरल्ला तसेच नुसते जे असा मेल्ले नुसते हेव नुसते आज त्यांच्यांनी कलेक्ट केलेले असा आणि त्यांचे सेंपल करपाक हे केले असा आणि जे सकाळच्या जी प्रक्रिया सुरू झाली आता जवळ जवळ दोन ते तीन वरां ही प्रक्रिया सुरू असली आणि टोटल जो सॅम्पल इवन प्लांटाचे भितलेले सेंपल असले किंवा नार्लातले सॅम्पल जे आता ते कलेक्शन ज्ञाले आ पण तरी हे कारण किती नुसते मरप्र कारण किती हे जो खरी एक शोध जो असा लागज असली आणि त्या दृष्टिकोनातल्या इन गोवाच्या माध्यमातल्या मागलेले सरकाराकडे की हे जर खरी इन्व्हेस्टिगेशन जाय म्हणून तसेच ती एक गजा जी आली ती आम्हाला दिसून येली ह्या कचरा प्रकल्पातल्या हेतुतल्या एरियातल्या जे काळे उदक का जे ते काळे उदक सुद्धा ह्या नंतर आमकां दिश्टी पडलेले आसा म्हणून तेजे सॅम्पल तरी कलेक्शन जावपाक जाय अशी सगळ्यांची मागणी असा आनीक जे सॅम्पल कलेक्शन केला तेजे वयल्यान कळटलें ते की नुसते मोड मडपचे नेमके कारण कितें आसतलें इन गोवा खाती उदय देईकर कुडचडे